यंदा डोंबिवलीतील नववर्ष स्वागत यात्रा उत्साहात होणार. गुढीपाडव्याआधी आठवडाभर सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक व जनजागृतीपर कार्यक्रमांची रेलचेल. डोंबिवलीचे ग्रामदैवत असलेले गणेश मंदिराचे शंभरवे वर्ष असून स्वागत यात्रेचे सव्वीसावे वर्ष आहे. गुढीपाडवा निमित्त स्वागत यात्रेची मुहूर्तमेढ डोंबिवलीतून रोवली गेली. त्यानंतर राज्य नव्हे तर देशभरात स्वागत यात्रेची परंपरा सुरू झाली. डोंबिवलीच्या स्वागत यात्रेची राज्य नव्हे तर देशभरात उत्सुकता असते. यंदा चार एप्रिलपासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. यंदा नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी होणाऱ्या चित्ररथांसाठी रामराज्य व नागरिकांचे हक्क व कर्तव्य हा विषय देण्यात आलाय. या स्वागत यात्रेत पासष्ट पेक्षा जास्त चित्ररथ आणि त्याहून जास्त डोंबिवलीतील नामांकित संस्था सहभागी होणार आहेत, अशी माहिती श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवली येथे आयोजित पत्रकार परिषदेत गणेश मंदिर संस्थानचे संयोजक समिती अध्यक्ष मुंडे व प्रवीण दुधे यांनी दिली आहे.
दरवर्षी आपण धार्मिक कार्यक्रम या स्वागताच्या निमित्ताने करत असतो. चार तारखेला आपण गीता पठणाचा कार्यक्रम करतो आहोत. सहा तारखेला श्री सुक्ता आणि दीपोत्सव असा कार्यक्रम होणार आहे आणि सात तारखेला श्री गणपती अथर्वशीर्ष पठण असा कार्यक्रम आपण घेतो आहोत. सात तारखेला आपण स आपल्या डोंबिवलीतील सगळे तरुण तरुणी यांच्याकरिता जाग जागृती म्हणून बाईक रॅली आपण काढणार आहोत. आणि आठ तारखेला पलीकडे डोंबिवली पश्चिमला जे भागशाळा मैदान आहे या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन असा आपण स्मरण दिन दरवर्षी करतो, याही वर्षी आपण करणार आहोत. या ठिकाणी शाळेतले विद्यार्थी, बाहेरच्या काही संस्था अशांची शारीरिक प्रात्यक्षिकं आपण दिलं यावर्षी करणार आहोत. विशेष म्हणजे प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सन्माननीय उज्ज्वलजी निकम हे आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभणार आहेत. त्याच दिवशी रात्री आठ वाजता अप्पा दातार चौकामध्ये त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत आणि मग नऊ तारखेला आपली दरवर्षीप्रमाणे नववर्ष स्वागत यात्रा निघणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.